बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव इथं गेल्या तासाभरापासून सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. तर धुळे शेगाव ही बस खामगाव येथून शेगावकडे जात असताना अचानक जोरदार वादळी वारा आल्यामुळे चालकाने बस रस्त्याच्या कडेला उभी केली होती. वारा जोरदार असल्यामुळे रोडच्या कडेला असलेली टपरी बसवर धडकल्यानं एक प्रवासी किरकोळ जखमी झालाय, तर यामध्ये बसचं मोठं नुकसान झालंय.
माझं नाव जॅकी राधेश्याम पोपलानी. मी आम्ही खामगावहून निघालो शेगावच्या दिशेने. अचानक वारा आणि पाऊस अ, चालू झाला. गाडी ड्रायव्हरने साईडला लावली, तेवढ्यात ती साईड साईडला पडलेली वीज प- टपरी आमच्या गाडीसमोर येऊन धडकली.
कुठून कुठे चालले होते बस?
धुळ्याहून शेगाव, धुळे ते शेगाव.
किती वाजता निघाले तुम्ही?
धु- धुळ्यावरनं साडेबारा वाजता.
कशा प्रकारचा पाऊस सुरू होता?
पाऊस अ, इथंच अ, खामगावहून निघाल्यावर चालू झाला, वारा चालू झाला जोरात. मग ड्रायव्हरनी साईडला गाडी लावली, तेव्हा ती टपरी खालून येऊन अ, गाडीवर आदळली.
यामध्ये कोणी काही जखमी झाले का प्रवासी?
नाही नाही प्रवाशांना काही कुठं कोणाला लागलं नाही. एक प्रवाशाला थोडस किरकोळ दुखापत झाली होती. ते बाबा म्हणे मी जातो म्हणे, दुसऱ्या गाडीत गेले ते बाबा.